शिवसेनेचं जे मूळ ब्रीदवाक्य आहे 80% समाजकारण 20% राजकारण, त्याचा हा एक भाग आहे की शिवसेना वर्सोवा विधानसभेतर्फे 40 वर्ष हा कार्यक्रम केला जातो आहे आणि नुसता गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार होत नाही, तर त्यांना शिकवणाऱ्या पालकांचा आणखीन शाळांचा देखील इथे सत्कार होतो. मला असं वाटतं की फार महत्त्वाची गोष्ट आहे की जे विद्यार्थी चांगलं यश मिळवतात त्यांचा आपल्या घरात सत्कार होणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि ते शैलेश फणसे आणि त्यांचे सर्व सहकारी करतात, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
मी अभिनंदन करतो शैलेश फणसे दादा यांचा की गेल्या 40 वर्षापासून हा एक कार्यक्रम ते आयोजित करतायत आणि चांगल्या प्रकारे आयोजित करतायत. ह्या कार्यक्रमामध्ये फक्त मुलांचा, त्यांच्या पालकांचाच नव्हे तर जे शाळा सर्वात जास्त गुण घेऊन फर्स्ट येतात त्यांचाही गुणगौरव तिथे त्यांचाही सत्कार केला जातो. त्याबद्दल ते अभिनंदनाचे पात्र आहेत. म्हणून शैलेश फणसे आणि त्यांचे सर्व जे कार्यकर्ते आहेत त्यांचा मी मनापासून अभिनंदन करतो.
गेले अनेक वर्ष, गेले 40 वर्ष शैलेशदादा फणसे यांच्या माध्यमातून या स्थानिक विभागातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सातत्याने केला जातो. आजही या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून आणि आमचे शिवसेना नेते अनिल परब साहेब यांच्या उपस्थितीत अत्यंत चांगल्या प्रकारे असा दिमाखदार सोहळा साजरा करण्यात आला होता आणि मी त्या ठिकाणी उपस्थित होतो. आपण बघितलं की सर्व शिक्षक, त्याप्रमाणे शाळेचे सर्व त्यांचे सहकारी, त्यांचे पालकवर्ग आणि गुणवंत विद्यार्थी फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जमले होते आणि खरोखर एक या निमित्ताने विद्यार्थ्यांचा गुणगौरव करून एक आनंदोत्सव शिवसेनेच्या माध्यमातून साजरा केला जातो आणि मला अभिमान आहे की गेले 40 वर्ष अविरतपणे शैलेशदादा फणसे यांच्या माध्यमातून हा सोहळा आयोजित करण्यात येत आहे.
हे खरोखर अभिमानाची गोष्ट आहे की गेली 40 वर्ष कुठलाही कार्यक्रम सातत्याने चालू ठेवणं हे खरोखर अभिनंदनाचे ते पात्र आहेत, कारण 40 वर्ष ते मुलांचं प्रोत्साहन करतायत. आणखी मुलांना नेहमी काय वाटतं की जे मोटिवेट करतात ते त्यांना खरोखर त्यांच्या जीवनात उपयोगी असतं. आणखी आपण जर बघितलं असेल की 100% जे या शाळांचे निकाल लागले त्या शाळांचा सुद्धा त्यांनी गुणगौरव केलेला आहे. हे खरोखर आनंदाची गोष्ट आहे.
आजच्या ह्या कार्यक्रमाला, या 40व्या गुणगौरव समारंभाला शिक्षण महर्षी अजय कोल सर हे उपस्थित झाले, त्यामुळे या कार्यक्रमाची शोभा आणखी वाढली. अनिल परब साहेब यांचं मार्गदर्शन लाभलंच आहे आणि शैलेश फणसे यांनी खरोखरच मेहनत घेऊन असा हा चांगला कार्यक्रम इथे आज आयोजित केला होता.
सतत 40 वर्ष ज्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम होता असे आमचे सर्वांचे लाडके आदरणीय माजी सभागृह नेते आणि वर्सोवा विधानसभा संघटक शैलेशदादा फणसे यांनी आज हा कार्यक्रम आयोजित केला होता. ह्या कार्यक्रमामुळे जी मुलं दहावीमध्ये शालांत परीक्षेत पास झाली आहे आणि ते आयुष्याच्या पुढील टप्प्यात यशस्वी त्यांनी मार्गक्रमण करण्यासाठी त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मिळणं गरजेचं असतं. आणि आपल्या या समाजातील मुलांना शाबासकी दिल्यानंतर त्यांच्या पालकांना देखील एक प्रकारे समाधान मिळतं आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा एक आनंद बघितला तर नक्कीच हे आयोजन सफल प्रकारे झालं.